नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule शहरातील तरुणांच्या हाताला काम मिळावं हेच माझं स्वप्न आहे. त्यासाठी माझे प्रयत्न सुरू असून एमआयडीसीचा विस्तार प्राधान्याने केला जाईल. म्हणूनच एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतल्याची माहिती Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली. अवधान एमआयडीसीतील अधिकाऱ्यांसोबत अनुप अग्रवाल यांनी बैठक घेतली. या बैठकीत एमआयडीसीचा विस्तार, परिसरातील विद्युत वितरण व्यवस्था, नवीन सबस्टेशन आदी विषयांवर अधिकाऱ्यांसोबत सकारात्मक चर्चा केली. विशेष म्हणजे एमआयडीसीतील विस्तारीकरणासाठी दोन दिवस आधीच आमदार अनुप अग्रवाल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. एमआयडीसीत झालेल्या या बैठकीला आमदार अनुप अग्रवाल यांच्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, वीज कंपनीचे कार्यकारी अभियंता सुधाकर गांधीले, एमआयडीसीचे आर ओ पारधी साहेब, नाथानी सर, राहुल येडाव, स्वप्नील पाटील, सागर जोशी, नितीन अग्रवाल, प्रवीण अग्रवाल, खानदेश इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असोसिएशनचे चेअरमन भारत अग्रवाल, लघु उद्योग भारतीय वर्धमान सिंघवी, राजेंद्र जखेटे, सुभाष कांकरिया, भूषण वाणी, सौरभ जोशी आदी उपस्थित होते.
आम्ही विकतच देणार आहोत, म्हणून तुम्हाला तर काही फरक पडणार नाही, तर ते बघून घ्या. कारण की एम I D सीच्या विस्तारीकरणाबाबत व इथल्या ज्या समस्या आहेत त्यांच्याबाबत आदरणीय आर ओ साहेब आणि डेप्युटी इंजिनियर यांच्यासोबत सर्व कर्मचाऱ्यांनी एम एस सी बीचे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. उद्योजकांचे सर्व ज्या संघटना आहेत त्यांचे काही अध्यक्षही या ठिकाणी उपस्थित होते. तर यांच्यासोबत चर्चा करून ज्या ज्या अतिक्रमणाच्या समस्या असतील, एम I D C वाढ जी आपल्याला वाढवायची आहे, जे जागा अधिग्रहण करायची आहे, त्या संदर्भातल्या चर्चांवर आज ती समस्यांवर चर्चा झालेली आहे आणि लवकरच या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. आणि सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो इलेक्ट्रिफिकेशनचा आहे. जे ट्रिप होतात त्याच्यासाठी तेहतीस के व्ही एचं काम, सबस्टेशनचं काम पण आपण मार्गी लावतो आहे. आणि आता टेम्परवरी टाटाला जी लाईन चालू, टाटा कंपनीजवळ जी लाईन आहे तिथून आपण एक पर्यायी व्यवस्था एम I D सीला करतो आहे, जेणेकरून ट्रिपचा विषय होणार नाही आणि उद्योजकांचं त्याच्यात नुकसान होणार नाही आणि शहरात मोठ्या प्रमाणावर उद्योग कसा वाढेल या संदर्भात ही आज चर्चा झाली. मेन ऑफिस तिथं असल्या कारणाने म्हणून ऑन पेपर दीडशेच दिसतो आणि ॲक्च्युअल आपला दहा हजार कोटीचा एक्सपोर्ट या शहरातून आपण करतो. तर या सर्व गोष्टी कसं शहरातूनच डायरेक्ट एक्सपोर्ट होईल याच्यासाठी आपल्याकडे सोय नव्हती, तर तो प्रपोजल आता आपण तयार करतोय आणि एक्सपोर्टसाठीचा झोन लवकरच आपण या शहरात तयार करणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.